काका थांबा तिथेच.
नंदुभाऊ. मागे नंदुभाऊ, जरा मागे. काय की थोडं मागे. मागे.
गाडीचा सातारापर्यंत विस्तार झाला आहे. आपल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे.
ज्या अपेक्षेंनी लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे ते निश्चितपणानं केलं पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना लोकांची मागणी आणि याच्यावर काही काम करणारी माणसं यांचाही पाठपुरावा मोठा आहे. त्यामध्ये अनेक संघटना आहेत, त्यामध्ये आमचे सुकुमार असतात, सतीश आहेत, डॉक्टर पटवर्धन आहेत. खूप लोकांच्या अडचणी ती सातत्यानं मांडत असतात. त्यामुळं या लोकांचाही रेटा किंवा या लोकांचाही एक दबाव या कामासाठी सातत्यानं असतो. या गोष्टीला यश आलं. सुदैवानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून रेल्वेच्या बाबतीमध्ये काल आपण सगळ्यांनी ऐकलं, काल जवळजवळ पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा झाला. यामध्ये आपली आणखी एक मागणी राहिलेली आहे, ती सांगलीला संपर्क क्रांतीचा स्टॉप, एक स्टॉप इथं आपणाला घ्यायचा आहे आणि ही राणी चन्नम्मा एक्सप्रेस याच्यामध्ये काही वेळ वाचतोय तर ती पुढं साताऱ्यापर्यंत देता आली तर आपल्या जिल्ह्यातल्याही लोकांना आणि सातारा जिल्ह्यातल्याही लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल. कारण दोन तास वेळ वाचतोय तर तो वेळ आपण इकडं कारणी लावू शकतो का, म्हणजे पॅसेंजरच्या दृष्टीनं उपयोगात होईल, पॅसेंजरच्याही दृष्टीनं त्या रेलच्या दृष्टीनंही त्याचा उपयोग होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी राहिलेली आहे, आम्हाला त्यांनी प्रॉमिस केलं की एप्रिलपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये जी वंदे भारत आहे आपणाला मुंबईसाठी, ती निश्चितपणानं कोल्हापूर टू मुंबई अशा संदर्भामध्ये आम्ही भेटलो. त्याच्यामध्ये जे मंत्री आहेत आमचे अश्विनी वैष्णव साहेब, त्यांनी आम्हाला प्रॉमिस केले की एप्रिलपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा प्रयत्न यशस्वी करतो आणि तुम्हाला त्या दोन गाड्या देतो. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही भेटलो, नंतर मुन्ना महाडिक होते, पुन्हा आम्ही काही मंडळी भेटलो, संजय मंडलिक होते, अशी सगळी मंडळी भेटलो आम्ही. आणि या संबंधामध्ये आपणाला वंदे भारतच्या बाबतीमध्ये सुद्धा एक आपणाला चांगली फॅसिलिटीज ह्या दोन तीन महिन्यामध्ये पूर्णत्वाला येईल, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.